नमस्कार. आपण ऐकत आहात काही असं काही तसं. आपण ऐकत आहोत डॉक्टर स्वर्णलता भिशीकर यांनी यशोदा या नावाने लिहिलेल्या देवचाफे ह्या कविता संग्रहातील काही कविता. पहिल्या कवितेचं नाव आहे ते माझं प्रेम. आकाश निष्कलंक असताना माध्यान्हीच्या पारदर्शक प्रकाशात ज्यानं वस्तुजाताचा निस्संदिग्ध आकार घेतलेला असतो ते माझं प्रेम. आकाश निष्कलंक असताना माध्यान्हीच्या पारदर्शक प्रकाशात ज्यांनी वस्तुजाताचा निस्संदिग्ध आकार घेतलेला असतो ते माझं प्रेम. मातीचा वास छातीत भरून घेताना, अपेक्षित वादळाला सामोरं जाताना उभारलेल्या बाहूंमध्ये जे आव्हानाचं अवसान असतं ते माझं प्रेम. अमोघ अंधारातील अशक्य ताऱ्याकडे हट्टाने एक नजर खिळवून ठेवीत दुसऱ्या नजरेने आपलंच जळणं जे स्थिरपणे पाहतं ते माझं प्रेम. अमोघ अंधारातील अशक्य ताऱ्याकडे हट्टाने एक नजर खिळवून ठेवीत दुसऱ्या नजरेने आपलंच जळणं जे स्थिरपणे पाहतं ते माझं प्रेम. मी तुची भाषा आग्रहाने नाकारत क्षणिक वियोगांनी दुभंगून जात असतानाच चिरवियोगाची तयारी जे शांतपणे करीत असतं ते माझं प्रेम. मी तूपणाची भाषा आग्रहाने नाकारत क्षणिक वियोगांनी दुभंगून जात असतानाच चिरवियोगाची तयारी जे शांतपणे करत असतं ते माझं प्रेम. आता पुढची कविता आहे निस्संगा. तुझ्यासारख्या निस्संगाने इतुके लोभस हसू नये, राख मागुनी विरागवेशी इतुके राजस दिसू नये. तुझ्यासारख्या निस्संगाने गीतलकेरी घुमवू नये, कालिंदीच्या संथ जलावर काहुर भलते उठवू नये. तुझ्यासारख्या निस्संगाने स्नेहस्मराशी करू नये, अबोल संध्या राग पाहता मनी उदासी धरू नये. तुझ्यासारख्या निस्संगाने छंद जुईचा का घ्यावा, भगव्या माळावरती हिरवा कल्पतरू का फुलवावा.
तुझ्यासारख्या निस्संगाने छंद जुईचा का घ्यावा, भगव्या माळा वरती हिरवा कल्पतरू का फुलवावा. रूप आपुले रे निस्संगा, रूप आपुले रे निस्संगा, कधी दर्पणी पाहू नको, केली कुणी जर नजर गुंफणी गुंतून विव्हल होऊ नको. तुझ्यासाठी हे नच निस्संगा, तुझसाठी हे नच निस्संगा, बंध मला तर हे माझे, चंद्रकरांनी नकोच उघडू चंद्रबळाचे दरवाजे, चंद्रकरांनी नकोच उघडू चंद्रबळाचे दरवाजे. आणि आता तिसऱ्या कवितेचं नाव आहे अद्वैताची फुलं. पाहिलंस का, पाहिलंस का हे कधीच उतरवलेत रुमझुमते नुपूर तांबूस अळिते, आता तरी दाखवशील ना तुझ्या भगव्या अंगारवाटा. पाहिलंस का हे कधीच उतरवलेत रुमझुमते नुपूर तांबूस अळिते, आता तरी दाखवशील ना तुझ्या भगव्या अंगारवाटा. फुलं कधी माळली होती, फुलं कधी माळली होती, ही दरवळतीये ती मीच. गाणी कधी गायली होती, ही झंकारतीये तीही मीच. खरं तर तू कोण मी कोण, घडतं सरतं जग कोण, अद्वैताच्या फांदीवरचं न फुललेलं फूल कोण. खरं तर तू कोण मी कोण, घडतं सरतं जग कोण, अद्वैताच्या फांदीवरचं न फुललेलं फूल कोण. पुढची कविता आहे छद्म. आयुष्य मयसभा झाले छद्मात ऋते पाऊल, आयुष्य मयसभा झाले छद्मात ऋते पाऊल, सुकल्या ओठांना डसली रे हिमस्फटिकाची भूल. आयुष्य मयसभा झाले छद्मात ऋते पाऊल, सुकल्या ओठांना डसली रे हिमस्फटिकाची भूल. कैसी मृगजळ मायेने समजूत स्वतःची घालू, कैसी मृगजळ मायेने समजूत स्वतःची घालू, या मलिन नात्यांमधले मी सांग कोणते उचलू. भासांचे पंजर भवती मी मंत्रित बंदी आत, सौदागर लुटून नेती हा मूढ असावध हाट.
भासांचे पंजर भवती मी मंत्रित बंदी आत, सौदागर लुटून नेती हा मूढ असावध हाट. मी अंध ताजव्यामध्ये अनमोल कसे ते तोलू, मी अंध ताजव्यामध्ये अनमोल कसे ते तोलू, या मलिन नात्यांमधले मी सांग कोणते उचलू, या मलिन नात्यांमधले मी सांग कोणते उचलू. पुढची कविता आहे पारखे आकाश. कधीतरी पारखे झालेले हे स्वच्छंदी आकाश, कधीतरी पारखे झालेले हे स्वच्छंदी आकाश अवचित कसे मागून येऊन गळ्यात हात गुंफते आहे. कधीतरी पारखे झालेले हे स्वच्छंदी आकाश अवचित कसे मागून येऊन गळ्यात हात गुंफते आहे. कटाक्षाने वृक्ष झालेल्या ह्या पूर्व रेशमी पदरात हे उत्कट निश्वास कशासाठी उधळते आहे? कटाक्षाने वृक्ष झालेल्या ह्या पूर्व रेशमी पदरात हे उत्कट निश्वास कशासाठी उधळते आहे? शापित ओठांनो अखेर हे तुम्हालाच सांगावे लागावे, शापित ओठांनो अखेर हे तुम्हालाच सांगावे लागावे की त्या शुभ्र तरल कर्पूर गंधाचे आता गोठून संगमरवर झाले. शापित ओठांनो अखेर हे तुम्हालाच सांगावे लागावे की त्या शुभ्र तरल कर्पूर गंधांचे आता गोठून संगमरवर झाले आहे. नतद्रष्ट हातांनो अखेर तुम्हालाच तोडावे लागावे गळ्याभोवती गुंफलेले हे अवेळ अमर्याद लाघव. नतद्रष्ट हातांनो अखेर तुम्हालाच तोडावे लागावे गळ्याभोवती गुंफलेले हे अवेळ अमर्याद लाघव. स्वतःकडे पाठ फिरवून ज्या समाधीचे चिरे रचले त्या समाधीतून उचंबळलेले हे जिवंत गाणे आता कोणा जिवंता करता? स्वतःकडे पाठ फिरवून ज्या समाधीचे चिरे रचले त्या समाधीतून उचंबळलेले हे जिवंत गाणे आता कोणा जिवंता करता?
पुढची कविता आहे वंचना. जे कुशीत घेतले पक्षी ते पिसे ढाळूनी गेले, त्या हताश सायंकाळी दशदिशा मालवूनी गेले. जे कुशीत घेतले पक्षी ते पिसे ढाळूनी गेले, त्या हताश सायंकाळी दशदिशा मालवूनी गेले. ज्या क्षणहंसांच्या पुढती, ज्या क्षणहंसांच्या पुढती मी अमृत पेले धरिले, का विव्हल मृत्यू स्वरांनी त्यांनीच जिणे शापियले. ज्या क्षणहंसांच्या पुढती मी अमृत पेले धरिले, का विव्हल मृत्यू स्वरांनी त्यांनीच जिणे शापियले. जे मुहूर्त हाती यावे म्हणून व्रतधारण केले, जे मुहूर्त हाती यावे म्हणून धारण व्रत केले, त्या घटिका पात्राचीही वंचना करुनिया गेले. मग आम्रतोरणांचेही प्राणांना पडले फास, मग आम्रतोरणांचेही प्राणांना पडले फास, हिमरेषा होऊन थिजले जाईचे गंधित श्वास. मग आम्रतोरणांचेही प्राणांना पडले फास, हिमरेषा होऊन थिजले जाईचे गंधित श्वास. ही आयुष्याची हूल अशी उठून उधळून गेली, ही आयुष्याची हूल अशी उठून उधळून गेली, मग कवण्या क्षणिके लागी मी खेव जीवाची दिधली. ही आयुष्याची हूल अशी उठून उधळून गेली, मग कवण्या क्षणिके लागी मी खेव जीवाची दिधली, मी खेव जीवाची दिधली.